नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. लग्नाच्या चिंतेने त्याला छळलेले होते म्हणून त्याने मरणातून स्वतःची सुटका करून घेतली. कळमनुरी येथील तरुणाची आत्महत्या. नेमकं हे प्रकरण काय आहे, कुठे आणि कसं घडलं आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मोठ्या भावाचे लग्न झाले, धाकट्या चुलत भावाचेही जुळून आले. मात्र आपले लग्न जुळून येत नसल्याची सतावणारी सततची चिंता आणि त्यातही कामकाज शेतीत असल्याने स्थळ येत नसल्याच्या नैराश्यातून एका 30 वर्षीय तरुणाने सोमवारी दुपारी मरणाला कवटाळले आहे. कळमनुरी शहराजवळील दैवदरी शिवारातील ही घटना त्याच दिवशी रात्री समोर आली. गजानन बंडू अप्पा व्यवहारे असे गळफास घेतलेल्या तरुणाचे नाव असून तो कळमनुरी शहरातील तांबोळी गल्लीतला रहिवासी असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. गजानन बंडू अप्पा व्यवहारे वय 30 हा तरुण आपल्या मातापित्यासह राहतो. त्याला एक मोठा भाऊ आहे. गजाननचे शिक्षण 10वीपर्यंत झाले. गजाननच्या मोठ्या भावाचे लग्न झाले होते, तर वयाने लहान असलेल्या चुलत भावाचे देखील लग्न जमले होते. गजाननचा विवाह करण्याकरिता त्याच्या आईवडिलांनी काही ठिकाणी स्थळं पाहिली होती, मात्र विवाहाचा योग जुळून येत नव्हता. लहान असून चुलत भावाच्या विवाहाचा योग जमला, मात्र आपला विवाह होत नसल्याने गजानन हा गेल्या काही दिवसांपासून चिंतेत होता. लग्नासाठी मुलगी पहा असे आईवडिलांना तो वारंवार म्हणत होता, परंतु विवाह योग जुळून येत नसल्याची चिंता त्याला सतावत होती असे त्याच्या निकटवर्तीयांकडून समजले. आपले लग्न काही होत नाही याची खुणगाठ बांधून 24 फेब्रुवारी रोजी गजानन नेहमीप्रमाणे आपल्या घरातून बाहेर पडला व थेट देवदरी शिवारातील शेतामध्ये गेल्यानंतर त्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. नजीकच्या शेतकऱ्यांनी गजाननचा मृतदेह झाडाला लटकलेला पाहून नातेवाईकांना आणि पोलिसांना कळवले. कळमनुरी ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन भोसले यांच्यासह त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेऊन गजाननचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कळमनुरी उपजिल्हा रुग्णालयात हलवला. या प्रकरणी खंडू लिंगाप्पा व्यवहारे यांनी दिलेल्या माहितीनुसार अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. मोठ्या भावाचे लग्न झाले, लहान असूनही चुलत भावाची सोयरीक जुळली, पण माझे लग्न का होत नाही अशी चिंता आणि आपले लग्न होऊ शकत नाही या भावनेतून गजाननने आत्महत्या केलेली आहे. तरीही हे टोकाचं पाऊल उचलल्यानंतर त्याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत सतर्क रहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.